Dainik लोकफनमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस आहे. मदरशांच्या आधुनिकीकरणासाठी दहा लाखांचे अनुदान राज्य शासनाचे अल्पसंख्याक विभागाने अलीकडेच याबाबतचे शासन निर्णय जारी केला आहे. अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांनी केली पहल. राज्यातील पात्र मदरशांना पायाभूत विकासासाठी प्रत्येकी दहा लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील पात्र मदरशांना पायाभूत विकासासाठी दहा लाखांपर्यंत अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने हा निर्णय घेतला. डॉक्टर जाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजनेत यापूर्वी दोन लाखांच्या अनुदानाची तरतूद होती. मात्र या निधीची मर्यादा आता थेट पाच पटीने म्हणजेच दहा लाख अशी करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या अल्पसंख्याक विभागाने अलीकडेच याबाबतचे शासन निर्णय जारी केला आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याक समाजाला जवळ करण्यासाठी प्रयत्न म्हणून या निर्णयाकडे पाहिले जात आहे.